ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणार आहोत. खचलेला अर्जुनला पुन्हा उभा करण्यासाठी आणि स्वतःचा मास्टर प्लॅन सांगण्यासाठी सायली शेवटी अर्जुन प्रियाच्या संगीत सोहळ्यामध्ये पोहोचत खूप मोठा धमाका करणार आहे. मधुभाऊंकडून परवानगी घेत चैतन्य कुसुमच्या साथीने जबरदस्त असा मास्टर प्लॅन करून प्रियाला काहीही कळू न देता सायली अचानकपणे संगीत सोहळ्यात पोहोचणार आणि अर्जुनसोबतच्या स्वतःच्या नात्याला आता निर्दोष सिद्ध करणार आहे, तेही सर्वांच्या साक्षीने, कोणालाही न घाबरता. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दलचं सत्य उघडकीस आणत त्यामध्ये अर्जुन सायलीचा कोणताही चुकीचा हेतू नव्हता आणि दोघांचीही कसलीही चूक नाही हे सगळ्यांच्या समोर उघडपणे सत्य सांगत सायली आपल्या प्रेमाची सत्व परीक्षा देणार आहे. संगीत सोहळ्यामध्ये कारस्थानी प्रियाला सायली आता चांगलीच जन्माची अद्दल घडवणार आहे आणि अर्जुन सायलीच्या या प्रेमाच्या नात्याला न्याय द्यायला नंदिनीही तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. आता प्रियाने सायलीपासून कितीही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न केला तरीही सायली वेळेवरती धूमधडाक्यात एंट्री घेत आपलं प्रेम अर्जुनला पुन्हा मिळवणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी नक्की कशा घडतील ते व्हिडिओत पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर प्रिया मुद्दामच सायलीला डिवचण्यासाठी सतत कुसुमच्या चाळीत जात असते, परंतु सायली तिला सडेतोड उत्तर देत नेहमीच तोंडावरती आपटत असते. आणि यावेळी सायलीने फक्त प्रियाला सडेतोड उत्तर दिलेलं नसतं, तर प्रियाने घातलेल्या मंडवामध्येच अर्जुनच्या सोबत सात फेरे घेऊन सायली पुन्हा लग्न करत असल्याचा खुलासाही तिने केलेला असतो. आता प्रियाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. प्रिया विचार करते की सायली नक्कीच तिच्या डोक्यामध्ये काहीतरी कारस्थान शिजतंय, परंतु सायलीला गाफील ठेवून आपण आपलं लग्न जर वेगळ्याच ठिकाणी केलं तर ती तिथे कशी पोहोचू शकणार आणि तिला माहिती देण्यासाठी चैतन्यही घरात नाहीये असं तिचा विचार डोक्यात येतो. आता प्रियाच्या मेहंदीची तर पूर्ण वाटच लागलेली असते, कारण सायलीच्या साथीला अद्वैत कला आलेले असतात. अर्जुन सायलीच्या प्रेमाला न्याय देण्यासाठी त्यांनी चैतन्याची सांभाळत असलेली बाजू स्वतः सांभाळलेली असते. चैतन्य जरी नसता तरी अद्वैत खंबीरपणे अर्जुनच्या पाठीशी उभा असतो. ज्यावेळी अर्जुन मेहंदी काढायला खालती येतो तेव्हा मेहंदीचा कार्यक्रम तर सुरू होतो, परंतु प्रियासाठी कला अद्वैतने जबरदस्त प्लॅनच रचलेला असतो आणि स्वतःच्या मेहंदीच्या कार्यक्रमातच प्रियाचा चांगलाच पचका होतो. कारण ज्यावेळी प्रिया अर्जुनला मेहंदी काढण्यासाठी गळ घालते तेव्हा अर्जुन गप्प उभा असतो, तर प्रिया जबरदस्ती त्याचा हात पुढे करते, पाहते तर अर्जुनच्या हाताला जखम झालेली असते.
प्रिया मनात विचार करते की मला कळतंय अर्जुन, हे सगळं तू मुद्दाम करतोयस, कारण माझं नाव तुझ्या हातावरती लिहिलं जाऊ नये म्हणूनच हे तू सगळं केलं. तेव्हा अर्जुन घरातील सर्वांनाच सांगतो की माझ्या या हातावरती मेहंदी काढली नाही जाऊ शकत, कारण माझ्या हातावरती जखम झाली आहे. सुभेदारांना अर्जुनचा हात पाहताच मोठा धक्का बसलेला असतो, परंतु तिकडे अर्जुनच्या नावाची मेहंदी सायलीच्या हातावरती चढलेली असते. कलाने स्वतः तिच्या हातावरती मेहंदी काढलेली असते. तर अद्वैतने प्रियाच्या मेहंदीमध्ये चांगलाच मोठा पचका केलेला असतो, कारण मुद्दाम त्याने प्रियाच्या मेहंदीत शेण मिसळलेलं असतं आणि प्रियाच्या मेहंदीच्या कार्यक्रमाची पुरती वाट लागलेली असते. आता प्रिया आणखीनच घाबरते, विचार करते की हे सगळं अर्जुन सायली मिळून तर करत नसतील ना. आता जर पुढचा संगीत सोहळ्याचा जर कार्यक्रम असेल तो कदाचित इथे ठेवलाच नाही पाहिजे. चैतन्याला जरी या सगळ्यातून मी दूर केलं असलं तरी ती सायली काही गप्प बसणाऱ्यातली नाहीये असा विचार करत प्रियाची आधीच घाबरगुंडी उडालेली असते. आणि प्रिया संगीत सोहळ्याचा कार्यक्रम कुठेतरी दुसरीकडे ठेवण्यासाठी सुभेदारांपुढे आणि तिच्या आईबाबांपुढे म्हणजेच रविराज प्रतिमापुढे हट्ट धरून बसते. परंतु प्रियाला एक गोष्ट चांगलीच माहिती असते की सायली काही हार मानणाऱ्यातली नाहीये, तिचे सगळे प्रयत्न सगळा प्लॅन ती उधळून लावेलच. तर आता प्रिया हट्ट धरते म्हटल्यानंतर प्रतापही म्हणतो की माझं एक मित्र नाशिकमध्ये आहे आणि त्याचं खूप मोठं मंगल कार्यालय देखील आहे, आपण कदाचित त्यामध्ये आपल्या तन्वी अर्जुनच्या लग्नाचा संगीत सोहळ्याचा कार्यक्रम ठेवू शकतो. तर फोन केल्यानंतर तिथे त्यांना समजतं की ऑलरेडी त्याचं बुकिंग झालं आहे. आणि ज्यावेळेस त्याला कळतं की विक्रमादित्य देशमुख म्हणजेच पार्थचा बाबा विक्रम यांनी ते बुकिंग केलं आहे, तर प्रताप रविराज त्यांना कन्व्हिन्स करतात. तेव्हा विक्रम धनंजय दोघेही खुश होतात आणि विचार करतात की चालेल की आपल्या मुलांची लग्न आहेत, मग धूमधडाक्यातच लावूया. आता प्रियाने सगळ्यांना फोर्स करून कसं तरी कन्व्हिन्स केलेलं असतं आणि तिच्या दबावाखाली येऊन तिचा हट्ट पुरवण्यासाठी रविराज, प्रताप आणि इतर घरच्यांनी संगीत सोहळा नाशिकला ठेवायचं ठरवलेलं असतं. परंतु मूर्ख प्रियाला कुठे माहिती की नंदिनी ऑलरेडी सायलीची किती खास मैत्रीण आहे आणि तिने कितीही सायलीपासून गोष्टी लपवण्याचा प्रयत्न केला तरी सायली तिथे पोहोचणारच. सायलीला अजूनही सुभेदारांच्या घरात पुढचा कार्यक्रम नक्की कोणा कोणता होणार आहे आणि तो कुठे होणार याबद्दल काही खबरच नसते. तर अद्वैतने ती सगळी माहिती काढलेली असते आणि फोन करून सायलीला सगळी खबरबात दिलेली असते. तेव्हा सायली खुश होते आणि सायली कुसुमला म्हणते की या प्रियाने कितीही हातपाय मारले ना कुसुमताई, तर मीला काही जिंकू देणार नाहीये. प्रिया, तू कितीही नाटकं कर किंवा जगाच्या कुठल्याही पातळीवरती तू अर्जुन सरांसोबतचं लग्न ठेव, तिथे मी पोहोचणारच. आणि सायली ही नाशिकला जायला निघते. तर चैतन्य सायलीला म्हणतो की ठीक आहे सायली वहिनी, मी सगळी तयारी करतो, आपण नाशिकला जाऊयात. तेव्हा सायली म्हणते की मला ना लवकरात लवकर हे सगळं सत्य अर्जुन सरांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यांच्यावरशी फोन फोनवरून देखील कॉन्टॅक्ट होत नाहीये. तर कुसुम म्हणते की या सगळ्यांमध्ये देखील ना प्रियाचाच हात असेल, नक्कीच काहीतरी कुरघोड्या केल्या असतील किंवा अर्जुनपासून तिने त्याचा फोनही लपवला असेल. काय सांगावं, ती कोणत्या थराला जाईल ना सांगता येत नाही. बिचारा चैतन्याला तिने सुभेदारांपासून तोडलं. तेव्हा सायली म्हणते की प्रियाने कितीही नाटकं करू देत कुसुमताई, परंतु ती ना चांगलीच तोंडावरती आपटणार आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की सायली वहिनी, नाशिकला जायची तयारी तर मी करेनच, परंतु तिथे गेल्यानंतर सुभेदारांनी आपल्याला आतमध्ये एंट्री तर द्यायला हवी आहे ना, आपण आतमध्ये कसं जाणार? तर त्यासाठी सायलीच्या डोक्यात ऑलरेडी प्लॅन तयारच असतो. तेव्हा कुसुम म्हणते की हो ग सायली, ते सुभेदार साधं त्यांच्या नजरेसमोरही तुला उभं करत नाहीत, मग एंट्री देणं तर दूरच. तेव्हा पुढचा प्लॅन नक्की काय आहे ते सायलीने चैतन्याला समजावूनच सांगितलेलं असतं. चैतन्य कुसुम आता इतके खुश होतात की ते सायलीचं खूप कौतुक करतात. जेव्हा सायली निघालेली असते नेमके मधुभाऊ तिथे येतात. मधुभाऊ खूप रागाने तिच्याकडे पाहतात. तेव्हा सायली ते सगळं विसरते आणि मधुभाऊंचे आशीर्वाद घेते. मधुभाऊ तोंड फिरवतात. सायली त्यांना म्हणते की तुमची मुलगी आता खूप मोठं पाऊल उचलायला निघाली आहे, खूप मोठं काम करायला निघाले आहे आणि त्यासाठी तिला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे ना मधुभाऊ. हे दोन तीन दिवस माझ्यासाठी किती कठीण जाणार आहेत हे तुमच्याही लक्षात आलं असेल. आणि एका मुलीच्या पाठीशी जर बापाचे आशीर्वाद असतील तर लढण्यामध्ये तिला जास्तीचं बळही मिळेल. तेव्हा मधुभाऊ देखील लेकीच्या प्रेमापोटी तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला आशीर्वादही देतात. सायली खूप खुश होते. अगदी दहा हत्तींचं बळ तिच्या अंगी संचारतं आणि सज्ज असते प्रियाला धडा शिकवायला आणि सत्य अर्जुनपर्यंत पोहोचवायला. तर घाबरलेल्या प्रियाने फक्त सायलीसाठी टाईट सिक्युरिटीही लावलेली असते. त्या सिक्युरिटी गार्डला देखील तिने सायलीचे फोटो दाखवलेले असतात आणि त्यांना सक्त ताकीद दिलेली असते की या मुलीला काहीही झालं तरी आत एंट्री द्यायची नाही. परंतु सायली ही खूप जास्त हुशार निघते आणि सायली तिथे वेटरच्या वेगळ्या साध्या वेशामध्ये येते. ज्यावेळेस सिक्युरिटी गार्ड तिला तिथे अडवतात तेव्हा सायली त्याला वेड्यात काढते की आम्ही केटरर्स आहोत, काय आहे ना आमचं काही महत्त्वाचं काम होतं म्हणून आम्ही तिघे फक्त मागे राहिलो होतो, परंतु वेळीच आम्हाला जर आत नाही सोडलं तर ओरडा तुम्हाला खावा लागेल. तेव्हा तो सिक्युरिटी गार्ड लगेच त्या तिघांनाही आत सोडतो. सायलीचा मास्टर प्लॅन का सक्सेस झालेला असतो. तिघेही प्रियाच्या संगीत सोहळ्यामध्ये पोहोचतात. तर त्या तिघांनी जरी एंट्री मिळवली असली तरीही त्यांना अजून थोडी भीती असते की कोणी जर त्या तिघांपैकी एकाला जरी इथे पाहिलं तर मग त्यांची काही खैर नाही. तेव्हा सायली, कुसुम, चैतन्य तिघेही एकमेकांच्या हातात हात देतात आणि मिशन पूर्ण करण्यासाठी ठरलं तर मग अशी शपथ घेत तिघेही अर्जुनची रूम शोधत असतात. तर अर्जुनला जबरदस्ती अश्विन तयार करत असतो. अर्जुन खूपच चिडलेला असतो. हे जे सगळं होत असतं ते त्याच्या मनाविरुद्धच घडत असतं, त्याला काहीही इंटरेस्ट नसतो. तर सायली मुद्दाम घरातील सगळ्यांनाच पाणी वगैरे देत असते. नेमकं तिला जाणून घ्यायचं असतं की कोण कुठे आहे, कोण कुठे आहे आणि अर्जुन नक्की कुठे राहतोय, त्याची रूम नक्की कोणती आहे, हे सगळं त्याला जाणून घे तिला जाणून घ्यायचं असतं. अगदी सायलीने सांगितल्यानुसारच चैतन्य कुसुमही अर्जुनची रूम शोधत असतात. परंतु बिचारा अर्जुन इकडे खूपच अस्वस्थ असतो आणि लग्नाच्या पहिल्या दिवशीपासून ते सायलीने दिलेल्या प्रेमाच्या कबुलीपर्यंत अर्जुनला सायलीसोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवत असतो आणि सायलीच्या आठवणींमध्ये व्याकुळ होत पो तो आता ढसाढसा रडायला लागतो. इकडे सायलीचा जीवही वरखाली होत असतो की अर्जुनही अजून तिला सापडलेलाच नसतो. सायली सत्य अर्जुनपर्यंत पोहोचवणार असते आणि तोपर्यंत कुसुम आणि चैतन्याचं काम हे असतं की प्रियाला काहीही करून रोखून धरायचं. आता काही केल्या सायलीला अर्जुनची रूमच भेटत नसते. तर सायली आपल्यासोबत एका वेटरला घेते आणि मुद्दाम कल्पनाच्या जवळ जात ती कल्पनाला नवऱ्या मुलाच्या रूमबद्दल विचारते. तेव्हा कल्पनाही अर्जुनच्या रूम नक्की कुठे आहे ते सांगून टाकते. परंतु तिला तर कुठे माहिती की वेषांतर करून आलेली ही मुलगी सायलीच असावी. सायलीला आता अर्जुनचा पत्ताही मिळालेला असतो. सायली पटकन धावत आपल्या अर्जुनकडे जाते आणि ज्या वेळेस ती दरवाजा ठोठावते तेव्हा अर्जुन त्यांना मला काहीही नको आहे, तुम्ही जा असं सांगतो. तर सायली आता अर्जुन तिच्या तोंडावर दरवाजा बंद करणार, अर्जुनला अर्जुन सर अशी हाक मारते. अर्जुन अगदी आनंदाने वेडा होतो आणि पटकन दरवाजा उघडून पाहतो तर समोर सायली उभी असते. अर्जुन खूप खुश होतो. तो पटकन सायलीला रूममध्ये खेचतो आणि दरवाजा लावून टाकतो. आनंदाच्या भरामध्ये काय करावं ते त्याला सुचत नसतं. तो विचारतो की मिसेस सायली तुम्ही इथे, तुम्ही कसं काय पोहोचलात? तेव्हा सायली म्हणते की काय झालं सर, मधुभाऊंच्या नकळत माझ्या माझ्याकडे तुम्ही येतच होता ना, आणि माझ्यासोबत एक फक्त भेट घेण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केले होते हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. मग तुमच्या भेटीसाठी मी साधी एवढी रिस्कही नाही घेऊ शकत का? तेव्हा अर्जुन खूप खुश होतो आणि सायलीला घट्ट मिठी मारून रडायला लागतो. अर्जुन म्हणतो की मला माफ करा मिसेस सायली, मी आपलं वचन नाही पाळू शकलो, मी हरलो. आणि अर्जुन तिथेच आता लहान मुलांसारखा रडायला लागतो. तेव्हा सायली त्याला सावरते आणि म्हणते की सर, या सगळ्यांमध्ये तुमची काहीही चूक नाही आहे. हे सगळं जे घडवून आणलंय ना ते सगळं त्या प्रियाने घडवून आणलंय, परंतु तुम्ही अजिबात खचून जाऊ नका सर, मी तुमच्यासोबत आहेच. सायली अर्जुनला विचारते की काय झालं, प्रियासोबत लग्न करायची भीती वाटते? तेव्हा अर्जुन म्हणतो की काय बोलताय मिसेस सायली, या परिस्थितीमध्ये तुम्हाला चेष्टा सुचते का? तेव्हा सायली म्हणते की सर, चेष्टा करत नाहीये, परंतु तुम्हाला एक सांगू का, मी प्रियाला सांगून आले आहे की तिने ठरवलेल्या मुहूर्तावरतीच, तिने घातलेल्या मांडवातच मी तुमच्या साथीने सप्तपदी घेणार, तीही तुमची नवरी बनून. तेव्हा अर्जुन खुश होतो आणि विचारतो की काय सांगताय मिसेस सायली? सायलीचं हे रूप अर्जुनच्या कित्येक दिवसानंतर समोर आलेलं असतं. तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, माझं प्रेम मिळवण्यासाठी तुम्ही काहीही करू शकता, मग आता मी माझं प्रेम मिळवण्यासाठी एवढी गोष्टही करू शकत नाही का? तेव्हा अर्जुन सायलीला विचारतो की परंतु मिसेस सायली, पूर्णाची, ममा डॅड, घरच्या सगळ्यांचं काय? तेव्हा सायली म्हणते की सर, आजपर्यंत आपण फक्त दुसऱ्यांचा विचार करत आलो, कधीही स्वार्थी विचार केला नाही. आपलं एकमेकांवरती एवढं जीवापाड प्रेम आहे, आज पूर्णाजीसाठी तुम्ही त्या प्रेमाचा त्यागही करायला निघालात आणि आता आपण स्वार्थी विचार करत नाही आहोत. तर प्रियाने हा खूप मोठा डाव रचला आहे, आपल्या दोघांनाही तिला एकत्र येऊ द्यायचं नाहीये. आणि सर, जर प्रिया सुभेदारांची सून झाली ना तर सगळ्या सुभेदार घराण्याचे इज्जत ती चव्हाट्यावर तर आणेलच, परंतु ती ते घरही उद्ध्वस्त करेल आणि सुरुवात तिने चैतन्य भाऊजीपासून केली आहे. अर्जुन विचारतो की चैतन्य, चैतन्यबद्दल काय? तेव्हा सायली खुलासा करते की सर, म्हणजे तुम्हाला यातलं काहीच माहिती नाहीये तर. तर प्रियाने सगळ्यांना एका अशा स्वतःच्या विशिष्ट पद्धतीने समजवलं की सगळेजण तिच्या दबावाखाली आलेत आणि चक्क चैतन्य सरांना लग्नात येऊ नको असं सगळ्यांनी सांगितलंय. अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन चिडतो आणि म्हणतो की काय मॉम डॅड असं कसं काय वागू शकतात, मी आत्ताच जाऊन त्यांना जाब विचारतो. तेव्हा सायली अर्जुनला थांबवते आणि समजावते की सर, आपल्याला आत्ता असं काहीही करायचं नाहीये की ज्यामुळे आपण दोघेही सगळ्यांच्या डोळ्यावरती येऊ. जे करायचंय ते आपल्याला गुपचूप करायचं आहे, जसं प्रियाने केलं. आणि वचन तर तुम्ही दिलंय ना पूर्णाजीला, परंतु मी तर कोणाला वचन दिलेलंच नाहीये. आणि तसंही तुमच्यासाठी दुसरी आनंदाची बातमी आहे की आपल्या लग्नासाठी मधुभाऊंनी स्वतः परवानगी दिली आहे. तेव्हा अर्जुन आणखीनच खुश होतो. अर्जुन म्हणतो की मला वाटलंच होतं, माझा तुमच्यावरती पूर्ण होत विश्वास होता की तुम्ही मधुभाऊंना कन्व्हिन्स करालच, परंतु ज्या तन्वीने माझा मित्र, माझा भाऊ, माझा चैतन्य माझ्यापासून, माझ्या घरापासून तोडलाय ना, तिला तर मी सोडणारच नाही. तेव्हा सायली म्हणते की तिला माफ तर करायचं नाही आहे सर, परंतु सगळ्यात आधी आपल्याला हे लग्न थांबवणं गरजेचं आहे. तर अर्जुन सायलीला विचारतो की परंतु तुमचा प्लॅन तरी आहे काय? तेव्हा सायली म्हणते की सोपं आहे सर, हे बघा, एकदा का आपलं लग्न झालं तर घरातले सगळेजण चिडतील, रागवतील आपल्यावरती, परंतु पूर्वी जसं आपण घरातील सगळ्यांना कन्व्हिन्स केलं होतं, त्यांचं प्रेम, त्यांचा विश्वास पुन्हा जिंकून घेतला होता, तसं आपण नंतर करूच या. परंतु आजपर्यंत सगळ्यांनी फक्त आपल्या स्वार्थाचा विचार केला आहे, आपण प्रत्येकाच्या भलाचा विचार केला, परंतु आज आपल्यावरती अन्याय होतोय, आपलं प्रेम कोणीही समजून घेत नाहीये. जर वकिलाच्या बुद्धीने विचार केला तर खरंच आपल्यावरती अन्यायच होतोय आणि आता आपल्या प्रेमाला न्याय हा मिळायलाच हवा. आणि आता मधुभाऊंची तर आपल्याला साथ आहेत, परंतु घरातल्या सगळ्यांचं प्रेमही आपण नंतर जिंकून घेऊच, जसं पूर्वी केलं होतं. तर सायली अर्जुनला हात पुढे करते आणि अर्जुनला विचारते की ठरलं तर मग आपली गाठ ही साता जन्माची आहे, द्याल ना माझी साथ? तेव्हा अर्जुनही मोठ्या विश्वासाने सायलीच्या हाती हात सोपवतो आणि तिला म्हणतो की ठरलं तर मग मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेन. सायलीने आपल्या मनातली सगळ्या भावना अर्जुनसमोर तर व्यक्त केलेल्याच असतात, परंतु तिचा पुढचा मास्टर प्लॅनही अर्जुनला समजावून सांगितलेला असतो. तर सायली जाता जाता अर्जुनला समजावते की हो सर, आणि आता खचून जायचं नाही या, रडायचं नाही तर लढायचं आहे आपल्याला. तेव्हा सायलीने नव्या जोमाने अर्जुनला पुन्हा एकदा लढण्यासाठी उभं केलेलं असतं. त्यांचं मिशन असतं प्रियाला सुभेदारांची सून होऊच द्यायचं नाही आणि त्यासाठी पुढचा मास्टर प्लॅन दोघांचाही तयार असतो. आणि पूर्णाजीचं वचन खड्ड्यात घालून सायलीची साथ द्यायला अर्जुनही सज्ज असतो, कारण दोघांनाही प्रियाला धडा शिकवायचा असतो. त्यांना त्यांची पुढची घराची जी विल्हेवाट लागणार असते ती त्यांना आत्ताच थांबवायची असते. तर सायली अर्जुन हे दोघांनाही दोघेही एकमेकांना वचन देतात. सायली आता तिथून रूम बाहेर पडते. तर त्यानंतर तिथे आता संगीत सोहळ्याला सुरुवात झालेली असते. जबरदस्त कलाकारांचे डान्स देखील आपल्याला आता पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर काही आपल्या लाडक्या आवडत्या जोड्याही तिथे त्यांचा डान्स परफॉर्मन्स देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु तोचपर्यंत तिकडे चैतन्य कुसुमचा प्लॅन रेडी असतो. त्यांनी प्रियाला वेळीच बेशुद्ध केलेलं असतं आणि सायली अर्जुनच्या साथीने डान्स करायला स्टेजवरती गेलेली असते. अर्जुन खूपच चिडलेला असतो आणि तितकाच नाराजही असतो, कारण त्याला वाटत असतं की कदाचित ती प्रिया असावी. घरात सगळ्यांनाच वाटत असतं की ती प्रिया आहे, परंतु सायलीने स्वतःच्या तोंडावरती पदर पांघरून घेतलेला असतो, म्हणून कोणाला कळत नाही की ती नक्की सायली आहे की प्रिया. आता अर्जुनसोबत डान्स करत असताना जेव्हा सायलीचा हात अर्जुनच्या हाती जातो तेव्हा अर्जुनला त्या स्पर्शातच उमगतं की ही तर आपली सायली आहे. जो अर्जुन इतका नाराज होता अगदी खचून कोलमडून गेला होता तो अर्जुन आता खूप खुश होऊन सायलीसोबत डान्स करायला लागतो. अर्जुनला आता काही फिकीर नसते. अर्जुन चक्क सगळ्यांच्या समोर सायलीच्या अंगा तोंडावरची ओढणी बाजूला घेतो. घरच्या सुभेदारांना मोठा धक्काच बसतो. तर तितकाच मोठा धक्का मोहिते देशमुख फॅमिलीला बसलेला असतो की लग्नात नवरी कशी काय बदलली गेली. तर नंदिनी सायलीला ओळखतेही. अर्जुन आता सगळं भान विसरून सायलीसोबत आपला डान्स परफॉर्मन्स पूर्ण करतो. तर सगळेच जण विचार करतात की मग तन्वी गेली तरी कुठे. इतक्यातच तिथे प्रियाची एंट्री होते आणि प्रिया मोठ्यानेच येऊन थांबा असं म्हणते. तेव्हा घरातील सर्वच जण खूप चिडलेले असतात की सायली त्या लग्न सोहळ्यामध्ये नक्की सामील तरी कशी झाली आणि सिक्युरिटी गार्डने तिला एंट्री तरी कशी दिली, हे सगळं कोणाच्याही लक्षात येत नसतं. तर पूर्णाची तिथे विचारते की सायली सायली इथे कशी काय पोहोचली आणि तन्वी तू कुठे होतीस? तेव्हा प्रिया म्हणते की पूर्णाची, अगं मी आतमध्ये तयारच होत होते, परंतु कोणीतरी आलं आणि माझ्या दर रूमचा दरवाजा बाहेरनं लॉक केला गेला. तेव्हा घरातील सर्वांनाच मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते की नशीब वेळीच ही रम्या तिथे आली आणि रम्याने दरवाजा उघडला. आतमध्ये नेटवर्कचा इश्यू असल्याने मी तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्टही नाही करू शकले. मला चांगलंच माहिती आहे हे सगळं कारस्थान या सायलीचंच असावं. आणि एवढंच नाही या पूर्णाची, तर काल तिने मला धमकवलं देखील होतं. ती मला म्हणाली होती की ती लग्न करेल तर अर्जुनशीच, तेही आपल्या सगळ्यांच्या नाकावरती टिच्चून. प्रिया मुद्दाम सुभेदारांना सायलीच्या विरोधात भडकवते. तेव्हा बिचारी सायली आता एकटी पडलेली असते. तर सायली सुभेदारांना म्हणते की पूर्णाची, माझं बोलणं ऐकून तरी घ्या. पूर्णाची चिडते आणि तिला विचारते की तू इथे कशी काय पोहोचली? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुझ्या सुभेदारांशी असलेला सगळे संबंध संपले आहेत, मग का सतत आमच्या नजरेसमोर येऊन स्वतःचा अपमान करून घेतेस? इतका मोठा संगीत सोहळा जे आनंदाने पार पडत होता त्याच्यावरती येऊन तू विरजण टाकलंस. तर अर्जुन आता सायलीची बाजू घेतो आणि पूर्णाचीला म्हणतो की पूर्णाची प्लीज ऐकून तरी घे. तर पूर्णाची चिडते आणि अर्जुनलाच खडसावते की तुला माहीत नाहीये का तुम्हाला वचन दिलंयस अर्जुन, गुपचूप इथून निघून जा. आता जे काही करायचं ते माझं मी बघेन आणि निर्णय मीच घेईन असं पूर्णाची म्हणते. तेव्हा अर्जुनचाही नाईलाज होतो. आता सगळेच जण सुभेदार अर्जुनवरती रागावलेले असतात. अर्जुन मान खालती घालून निमूटपणे तेथून निघूनच जातो. परंतु अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. तर सायली ही एकटी ही खिंड लढवते. सायली घरातील सर्वांना स्वतःची बाजू पटवून देते की जे काही घडलं होतं त्यामध्ये आमची दोघांचीही चूक नव्हती. त्यावेळची परिस्थिती आमच्यावरती ओढावलेली सारखीच होती आणि म्हणून आम्हाला तो लग्नाचा निर्णय घ्यावा लागला. पूर्णाची, आम्हाला मान्य आहे की आमची एक चूक घडली की आम्ही हे सगळं सत्य तुमच्यापासून लपवून ठेवलं. तर सायली पूर्णाचीला रिक्वेस्ट करते की हे लग्न फक्त तुम्हीच थांबवू शकता. तुम्ही जर तुमचं वचन मागे घेतलं तर अर्जुन सर हे लग्न एका मिनिटात थांबवतील. आमच्या दोघांच्याही एकमेकांवरती जीवापाड प्रेम आहे पूर्णाची, आणि दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही असं वेगळं करणार आहात का, असं सायलीचा विचारते. तेव्हा प्रिया चिडते.
आणि तुझं थोबाड बंद कर म्हणत सायलीच्या अंगावरती धावून जाते. तेव्हा नंदिनी मध्यस्थी करते आणि नंदिनी प्रियालाच खडसावते की कसं आहे ना, नाती आणि प्रेम हे कधी ओरबाडून मिळत नसतं तन्वी, ते आपल्या चांगुलपणाच्या भावनेने आणि प्रेमानेच मिळवायचं असतं. सायली तू गप्प बसू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, बोल सगळं, असं म्हणत नंदिनी सायलीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. तर नंदिनीने तिथे आता प्रियाची बोलतीच बंद केलेली असते. तर सुभेदार त्याचबरोबर देशमुख मोहिते फॅमिलीलाही मोठा धक्का बसलेला असतो. परंतु आता सायलीने आपली बाजू पटवून दिली असती तरी देखील सुभेदार ते सत्य स्वीकारतील का? आणि प्रियाने ठरवलेल्या मुहूर्तावरतीच सायली तिच्या नवऱ्याशी म्हणजेच अर्जुनशी पुन्हा लग्न करेल का? आणि तेही कसं, ते पाहणं तितकंच मनोरंजक.